छत्रपती संभाजीनगर शहरात दरोडे आणि लुटमारीत पोलीस खात्यातील काही लोक सहभागी आहेत, अशा काही तक्रारी आलेल्या आहेत. एका दिवसात चोर तयार होत नाही. ही जी साखळी आहे या मागचा सूत्रधार कोण याचा सुद्धा तपास पोलीस आयुक्त यांनी करावा, अशा सूचना देण्यात आल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
चलो,
तर संभाजीनगरमध्ये तुम्ही पोलीस आयुक्तालयात बैठक घेतली होती, मात्र संभाजीनगरमध्ये जे काही गुन्हेगारी ते अद्याप कमी होत नाही. दरोडे असो किंवा लूटमार असो किंवा चोरसाखळी हिसकावणे असो, हे सगळे प्रकार सुरूच आहेत.
मारहाणीचे प्रकार वाढले खूप.
या बाबतीमध्ये गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी मी बैठक घेतलेली आहे. पोलिसांना सगळ्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि मला असंही काही वेळेला असं जाणवलेलं आहे, हे जे काही दरोडे असतील किंवा हे जे छोटे मोठे चोर आहेत यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यावरही आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण की चोर हा एका दिवसात इथं उत्पन्न आलेला नाहीये. तर या ही जी साखळी आहे या साखळीच्या मागे सूत्रधार कोण आहे हे तपासण्यासाठी आयुक्ताला सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत.